संवाद छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात एका रांझेगावच्या पाटलाच्या हातून गुन्हा घडतो. भयंकर खराब घडला होता. एक दिवस विपरीत घडले. शिवबा संतापला. त्याला इतके आणि असे संतापलेले आजपर्यंत कोणीच पाहिले नव्हते. काय झाले, काय झाले, जो तो विचारू लागला. शिवबाचे संतापलेले रूप पाहून सारी दोस्ती मंडळी आणि रयतही घाबरली आणि रांझेगावचा पाटील तर पार थिजूनच गेला. कारण रांझेगावच्या पाटलाच्या हातून गुन्हाही तसाच भयंकर घडला होता. रांझे हे आईसाहेबांना खाजगी खर्चासाठी नेमून दिलेले खेड शिवापूरजवळचे गाव. पुण्यापासून 9 कोसावर. इथल्या बाबाजी भिकाजी पाटलाने आपल्या पाटीलकीच्या मस्तीत एका स्त्रीवर अन्याय केला, अत्याचार केला, बळजबरी केली. शिवबाला हे कळताच शिवबा संतापला. परस्त्रीला मातेसमान मानायचे हा संस्कार जिजाऊंनी शिवबावर केला होता. स्त्री हे आदिशक्तीचे रूप. आमची जगतमाता, मराठ्यांच्या देव्हाऱ्यातील देवता, मग ती कोणत्याही जाती धर्माची असो. शिवबाच्या राज्यात स्त्रीवरच असा अन्याय. शिवबाला हे सहन होणे कदापि शक्य नाही. पाटलाला गिरफ्तार करण्याचा हुकूम सुटला. पाटलाला लाल महालात न्यायसदरेवर आणले गेले. शिवबाने गुन्ह्याची रीतसर चौकशी केली. गुन्हा सिद्ध झाल्यावर कणखरपणे हुकूम सुटला. बाबाजी भिकाजी गुजर पाटील यांचे कोपरापासून दोन्ही हात आणि गुडघ्यापासून दोन्ही पाय तोडून टाका. शिवाय त्यांची पिढीजात पाटीलकी जप्त करा. हुकुमाची अंमलबजावणी झाली. रयतेला जरब बसली. अपराध्याला कडक शासन होतंय हे रयतेला कळलं. शिवबाचा दरारा निर्माण झाला.